ही रिॲक्शन कशाची आहे सांगतेच, त्या अगोदर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आजचा जो व्लॉग आहे तो सासरी गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे. तर रात्री आम्ही थोडंसं लेट आलो होतो. रात्रीचे हे काही मुवमेंट आहेत याचे मी शॉर्ट मिनी व्लॉगही बनवलेला आहे. सो यूट्यूब चॅनलवर आणि त्यानंतर इन्स्टा, फेसबुक सगळीकडे तो व्लॉ मिनी व्लॉग अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की चेक करा. त्याचा मोठा व्लॉग बनवायचा फार कंटाळा आलेला आहे. आता सध्या मी माहेरी आहे. सो माझं असं चालू आहे की थोडं सुट्ट्या एन्जॉय कराव्यात. सगळ्यांनी सुट्ट्या घेऊन आपापल्या घरी गेलेले आहेत आणि मला कंटिन्यू ब्लॉग एडिट करावे लागत आहेत. सो मी विचार केला की नाही, थोडासा आराम करूया. सो एक दोन दिवस आड असा ब्लॉग येत आहेत. सो दिवाळीच्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचे हे काही क्लिप्स आहेत जे मी इथे ॲड करत आहे. आणि त्यानंतर ही दुसऱ्या दिवशीची पहाट आहे. सकाळी उठले, उठल्याबरोबर माझ्या लक्षात आलं की मी ब्रश घेऊन आले नाही, कारण जेव्हा आम्ही निघालो तेव्हा सायंकाळ होती. शक्यतो इतक्या वर्षामध्ये म्हणजे दहा ते बारा वर्षामध्ये मी कधीच ब्रश विसरत नाही. ब्रशमध्ये माझा भरपूर जीव आहे. मी विदाऊट ब्रश काहीच करू शकत नाही. माझी सकाळच ब्रशपासून होते. इवन मी पाण्याचा एक थेंबसुद्धा घेत नाही. सो काय आयडिया नाही की का विसरले. पण सासर जिथे आहे माझं त्याच्या अगदी समोर, दाराच्या समोर एक छोटीशी शॉप आहे. तिथे सकाळी उठल्याबरोबर गेले, इवासाठी आणि माझ्यासाठी ब्रश घेतला. इवाची डॅडी बोलली आता मी गावाकडे आहे तर मी काहीतरी वेगळं ट्राय करणार आहे, म्हणजे लिंबाची काडी म्हणा, दातून म्हणा किंवा मग दंतमंजन म्हणा. सो मी त्यांच्यासाठी ब्रश नाही आणला, माझ्यासाठी आणि इवासाठी आणला. आणि आणल्याबरोबर माझे सासरे, माझी सासू काहीतरी करत होते. म्हटलं काय करतायत पाहूया. ॲक्च्युली सकाळी सकाळी ना आमच्या सासरी माकडं येतात. माकडं म्हणजे माहिती तुम्हाला माकडं म्हणजे काय, मंकीज. आमच्या घरी खूप सारे फळांचे झाडं आहेत, हे बघू शकता. हे जांबाचं झाड आहे, आंब्याचंही झाड होतं, ते आता सध्या नवीन बांधकाम केले त्यामुळे तोडण्यात आले. खूप सारे सीताफळं, त्यानंतर भाजीपाला लावलेला आहे. घर खूप मोठं आहे, अंगण खूप मोठं आहे, मागेही भरपूर जागा आहे, सगळीकडे झाडं आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याला भरपूर फ्रूट्स लागलेले आहेत. तर यात काय होतं, माकडं येतात, सकाळी येतात किंवा कधीही येतात आणि त्यानंतर सगळे फळं तोडून घेऊन जातात. सो माझे सासू सासरे नेहमी त्यांच्या मागे लागलेले असतात. जेव्हा केव्हा ते येतात थोडा वेळ तिथं बसतात. तर इथे माझ्या सासूबाईंचं चालूच होतं, माकडे येतात, पटकन तुम्हाला जे काय हवं आहे ते तोडून घ्या, नाही तर बऱ्यापैकी कमी होऊन जातील. तर इथे मी जांबं तोडत होते. इवालाही जांबं तोडायचे होते, बट तितक्यातच तिचं इकडे तिकडे मन रमू लागलं. तर ती बोलली मला झाडावर चढायचं आहे. ही आहे इवाची आत्या. तर ती आम्हाला सांगत होती की असं झाडावर वगैरे चढून जांबं तोडायचे असतात आणि आमच्यासाठी सुद्धा ती तोडून देत होती, कारण आता आम्हाला खायचे होते. तसं सर्दीचं वातावरण आहे, पण कसं घरचे झाडाचे जांबं म्हटलं ना थोडंसं ब छान वाटतं. मी शक्यतोवर मार्केटमधून आणत नाही, सासूबाई पाठवून देतात, जेव्हा त्या येतात तेव्हा पण त्या आणतात. सो मला खूप एक्साइटमेंट होती की जांबं तोडायचं. मला वर चढता आलं नाही ॲक्च्युली, ऑब्व्हियसली आर्थरायटिस पेशंट आहे, इतका फ्लेक्झिबल बॉडी नाही आहे माझी, त्यात इतकं वजन आहे. सो ती माझ्यासाठी चढली आणि त्यानंतर इवालाही मी चढवलं, पण इवा थोडीशी घाबरत होती. तर त्यानंतर आम्ही एक सात आठ जांबं तोडले आणि ब्रश तर काय आणलं आम्ही, फक्त आणून ठेवलं, बाकी काहीच केलं नाही. अर्धा एक तास तर त्याच्यातच होतो. सासूबाई बोलल्या की चल तुला मी घराची एक फेरी करून दाखवते. मागच्या दोन वर्षापासून मी सासरी आलेलीच नाही आहे. <clears throat> बरीचशी बऱ्याचशा गोष्टी घडत असतात आपल्या आयुष्यात. सो काही कारणं होती किंवा असं म्हणा की काही रिझन्स होते. मागच्या वर्षी माझ्या भावाचं लग्न, त्याच्या मागच्या वर्षी माझ्या सख्ख्या बहिणीचं, म्हणजे सख्ख्या बहीण भावाचं लग्न, तर ऐन डिसेंबर दिवाळीच्या आसपासच झालेले आहेत एक एक वर्षात. सो मी आलेच नाही आणि आमचं घरही नवीन बांधण्यात आलेलं आहे. हे जुनं घर आहे आणि याच्या बाजूला नवीन घर बांधण्यात आलेलं आहे. सो मी फर्स्ट टाईम हे बघत होते. खूप टाईमनंतर मी सासरी आले होते. मलाही खूप एक्साइटमेंट होती. मी फक्त पुढे रात्री आले तेव्हा तर मी काही पाहू शकले नाही. तर सासूबाई बोलल्या चल मी तुला सगळं दाखवतो, काय काय झाडं वगैरे लावलेत वगैरे. तर हे आहे भेंडीचं झाड. भाजीपालासुद्धा त्यांनी भरपूर लावला आहे. हे जे गुलाबाचं आहे ते भरपूर झाड आहे, अगदी माझ्या हाईटपेक्षाही दुप्पट. मी इतकंच गुलाबाचं मोठं झाड बघितलं नाही. हे आहे वांग्याचं झाड. वांगे आम्ही शक्यतोवर मार्केटमधून आणून खात नाही. समोर कारले दिसत आहेत तुम्हाला. आणि त्यानंतर पाठीमागे गेले, पाठीमागेसुद्धा भरपूर जागा आहे आणि एकदम मला शॉकिंग करणारी गोष्ट दिसली, ती म्हणजे केळं. केळाचं झाड मी फर्स्ट टाईम बघितलेलं आहे आणि त्याला इतकी सारी केळं लागली होती, बट ती खूप कच्ची होती. बट फर्स्ट टाईम बघितल्यामुळे खूप एक्सायटेड झाले मी. त्याच्याबरोबर खूप साऱ्या फोटोज काढल्या, एक रीलही अपलोड केलेली आहे यूट्यूबवरती, तर नक्की चेक करा. कसं आहे सिटीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी भेटत नाहीत, पाहायलाही भेटत नाहीत आणि खायला तर भेटतच नाही. सगळा फवारणी वगैरे केलेला भाजीपाला असतो. सो खूप छान वाटतं. माझं एक ड्रीम आहे की असंच एखादं घर असावं स्वतःचं आणि त्यात अशी झाडं वगैरे लावावी. <clears throat> जांबं बघू शकता किती जांबं आलेली आहेत. पण जसं मी शूट करून घरी गेले ना तसं माकडांनी बरेचसे जांबं तोडून नेले आणि आमचं लक्ष नव्हतं, आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. तरी माझे इथे सासरे बसलेले आहेत, बट जांबं तोडून नेले त्यांनी. एनिवे आम्हाला खाण्यापुरते झालेले आहेत. अजून झाड भरपूर भरलेलं आहे. इवाला इथे तोडायचं होतं. त्यानंतर इवाच्या डॅडीनी तिला डोक्यावर घेतलं होतं की बाबा तू तोडतेस का, पण ती थोडंसं घाबरत होती. ही रात्रीची पूजा आहे. त्यानंतर घरात आले, फ्रूट्स वगैरे ठेवले आणि त्यानंतर इवा मॅडमचा ब्रश केला. ॲक्च्युली इवाचा आता एक दात पडतंय, फर्स्ट तिचा जो दात आहे तो पडतोय, तर तिला ब्रश करायला थोडा हाव अवघड जातं आहे. शक्यतोवर मी तिला पाच सहा वर्षापासून मीच ब्रश करते. मी तिच्या हातात अजूनही ब्रश दिलेलं नाही. एखाद्या दिवशी सुट्टी असेल किंवा मी काही आजारी असेल, बिझी असेल तर मी तिला ब्रश करायला लावते, अदरवाईज मीच तिला ब्रश करवू घालते. याचं रिझन म्हणजे मुलं लहानपणी खूप दातं किडवतात आणि इवाचं एकही दात किडलेलं नाही, ना काळं ना काही, एकदम स्वच्छ दात आहेत. आजकाल मुलांचे तुम्ही दातं बघू शकता, अजिबात चांगले नाही आहेत. काही काही मुलांचे तर दात इतके किडलेत की त्यांना म्हणजे खातासुद्धा येत नाही. तर माझी अशी इच्छा नव्हती की इवाचं तसं व्हावं.
इवा तशी दिसायला छान दिसते. सो माझं असं होतं की दातामुळं प्लीज तिच्या ह्याला काही होऊ नये. सो मी खूप असं देवाला रिक्वेस्ट करायची, देवा प्लीज तिचे दातं किडू देऊ नको. सो मी काय केलं, पाच ते सहा वर्षापासून स्वतःच तिचं ब्रश करते. जोपर्यंत तिचे नवीन दातं येत नाहीत, चांगले येत नाहीत, तोपर्यंत मात्र मी हे सगळं करत राहणार. त्यानंतर हे जे आहे इथे गाई आल्या होत्या आणि रात्रीचा जे नैवेद्य होता किंवा मग आंब्याची जी पानं होती, जे काही देवापुढे ठेवलेलं होतं सामान, तर ते देवाला सॉरी गाईला खायला दिलं. थोडीशी भीती वाटत होती कारण गाईच्या मी इतक्या जवळ कधी जात नाही, पण व्हिडिओच्या नादात मी त्यांना सगळं खाऊ घातलं. इवाई होती पाठोपाठ. थोडंसं भीती वाटते आम्हाला, या गोष्टींची सवय नाही. संभाजीनगरला इतकं काही भेटत नाही, फ्लॅटमध्ये राहतो. सो त्यांना दिलं हे सगळं खायला. पूजा वगैरे सगळी काढली आणि सगळं झा घर जे आहे आवरून घेतलं. मी त्यानंतर ब्रश केलं आणि त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्या, त्या सगळ्या तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. आजचा जो ब्लॉग आहे सासरीचा पहिल्या दिवशीचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला भरपूर काही पाहायला मिळेल. थोडंसं ब्लॉग लेट येत आहेत. चला भेटूया उद्या. बाय.